नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र.
केज विधानसभा मतदारसंघात आता खऱ्या अर्थाने निवडणूक रंगात आली आहे. या निवडणुकीत 25 उमेदवार निवडणूक लढवत असले तरी आमदार नमिता मुंदडा यांनी मतदारसंघात आजवर केलेल्या विविध विकास कामांच्या बळावर त्यांचे पारडे जड झालेले पाहावयास मिळत आहे. यामुळे त्यांच्या विरोधकांची मात्र मोठी दमछाक झाली आहे. विकास कामांच्या जोरावर केज मतदारसंघातील जनता या निवडणुकीत देखील भाजप महायुतीच्या उमेदवार नमिताताई मुंदडा यांनाच निवडून देणार असल्याचे दिसून येत आहे. विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्ताने शुक्रवारी सायंकाळी कुंभेफळ, नांदडी, ममदापूर, पाटोदा, देवळा, अंजनपूर, कोपरा या गावांना भेटी दिली. शनिवार दिनांक 9 नोव्हेंबर रोजी सकाळी केकनवाडी, आडस, मानेवाडी, कळमआंबा व केकतसारणी या गावांना भेटी दिली. या भेटीदरम्यान गावातील तमाम मतदार बंधू भगिनींनी विविध विषयावर संवाद साधला. तेथील ग्रामस्थांच्या चेहऱ्यावरचं विश्वासाचं प्रतिबिंब पाहून माझ्या मनात अधिक जबाबदारीची भावना निर्माण झाली. यावेळी येत्या 20 तारखेला मला आपले मतदानरूपी आशीर्वाद देऊन पुन्हा एकदा जनतेच्या सेवेची संधी द्यावी अशी विनंती केली. या प्रसंगी तमाम ग्रामस्थ, आजी माजी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी चेअरमन, भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचे सन्माननीय पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार नमिता मुंदडा यांनी केलेल्या विकास कामामुळे केज विधानसभा मतदारसंघातून त्या प्रचंड मताने निवडून येतील असा विश्वास सर्वसामान्य जनतेला वाटू लागला आहे. मुंदडा कुटुंबाचे समर्थक सध्या आमदार ताईसोबत प्रचारात सक्रिय आहेत. त्यांना भरभरून प्रतिसाद मिळत आहे. भाजप महायुतीच्या उमेदवार आमदार नमिता अक्षय मुंदडा यांच्याकडे केज मतदारसंघात विश्वासू कार्यकर्त्यांची मजबूत फळी व संघटन आहे. मागील 5 वर्षात केज मतदारसंघात केलेल्या सातत्यपूर्ण भरीव विकास कामामुळे आमदार नमिता मुंदडा यांनी प्रचारात इतर उमेदवारापेक्षा मोठ्या प्रमाणात आघाडी घेतली आहे. भाजपा नेते आमदार पंकजाताई मुंडे व माजी खासदार डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांच्या आशीर्वादाने व ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा, युवा नेते अक्षय मुंदडा यांची खंबीर साथ व जनतेचे सातत्यपूर्ण सहकार्य यामुळे आमदार नमिता मुंदडा यांचा विजय दिवसेंदिवस सुखकर होत चालला आहे. अंबाजोगाई, केज व नेकनूर शहरातून प्रमुख पदाधिकारी व असंख्य कार्यकर्ते आमदार नमिता मुंदडा यांना विजय करण्यासाठी अहोरात्र मेहनत घेऊन प्रयत्न करीत आहेत. त्यांनी केलेल्या विकास कामामुळेच त्यांना ही निवडणूक सोपी झालेली आहे आणि त्यांचेच पारडे जड झालेले आहे. यामुळे त्यांचा विजय आता कोणालाही रोखता येणार नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.